आयलं दुधाला भाव झाला, मक्का हिरवी गार पाहिजे होती, वाळून गेली, त्याच्यामुळं दुधाला बी जनावर जास्त चाल करीत नाही. आणि आता काय करणार त्याला. निसर्ग राजा ऐक सांगते, गुपित जडलंय र, कोणी माझ्या मनात दडलंय र, कोणी माझ्या मनात दडलंय रे. मला माहिती आहे तुला हिरवा चारा लय आवडतो, हा पण आता काय करते, दुष्काळ पडला त्याला मी काय करू? हं? खाय पोटभर खाय, वाळेले पण चांगला चवदार लागत होतो.
चला आता आहे ना, चालून चालून इतकी थकले, पाय पार दुखायला लागले बाई. लय काम शोधलं पण काम काही भेटा ना. आता नेमकं काम कुठं पावा, इकडं तर कोणी दिसा नाही बी. या इकडं कोणीतरी दिसते बाई उभं आहे. चाल तिकडं तरी जाऊन पाहते.
अय छावडे, आईला लय घाण सवय लागली या छावडीला बी. गवनी चारा टाकला का गवनीत उभी राहती. हा हा तिकडं खाय ना, त्याच्यावर पाय का आला देती. हा हा राय ना, तशीच उभी राय ना.
अहो काका.
का हो बाई?
अहो म्हटले तुम्ही इथलेच आहे ना?
हा.
हां.
तुम्ही कुठले?
मी लय लांबून आले.
लय लांबून आले?
हां. अहो मी ना गोंडेगाववरून आले.
गोंडेगाव?
हां.
बर.
मग ते तुम्ही मला इथं दिसले, लय चालून चालून थकले होते म्हणून मी तुमच्याकडे आले.
हा.
इकडं दिसले ना तुम्ही.
म्हणजे पायी चालत येऊ राहिल्या का?
हा, म्हणजे गाडीनीच आले, पण तुमचं इकडं गावचं अंतर लय आहे ना, मग तिकडून फाट्यावरून पाय पाय आले चालत.
हा. बर. हा हा. अरे बापरे, म्हणजे जवळजवळ 3-4 किलोमीटर तुम्ही पायी चालत आल्या.
हा, 3-4 किलोमीटर.
बरं, इकडे कुठं जायचं आहे तुम्हाला?
मी ना कामाच्या शोधात आले, तर तुमच्याकडे काही काम भेटेल का मला?
कामाच्या शोधात?
हा.
म्हणजे तुम्हाला काम पाहिजे असं?
हा, मलाच पाहिजे.
आणि काय काम करणार बा तुम्ही?
मी सगळं करील, शेती काम करील, घरातलं करील.
अच्छा अच्छा.
हा, धुणं भांडी शेती सगळं काम करील मी.
का हो बाई?
हा.
अहो तुमच्याकडे बघितल्यावर तुम्हाला कामाची काही गरज नाही असं वाटतंय मला तर.
का बरं गरज नाही?
अहो तुम्ही तर मोठ्या घराण्यातल्या दिसत्या.
अहो मोठ्या घराण्यातले दिसतीये, पण काय आहे, परिस्थिती माणसाला रस्त्यावर आणती. इकडं काही काम असेल तर द्या ना मग.
काय आहे, यावर्षी आहे ना दुष्काळ पडलेला आहे, पाऊसच लई कमी झाला, नाही तर माझ्याकडे भरपूर काम राहतं.
हां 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 हं, हं, हं.
पण माझा एक मित्र आहे गावातला, बाबूराव म्हणून, त्याच्या तिथं आहे ना 10-12 बाया, 10-12 माणसं असे सतत काम करीत राहतात.
हां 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 हं.
तर तुम्ही एक काम करा, त्या बाबूरावकडे जा, तो तुम्हाला कामावर ठेवून घेईल.
हां हां, भेटेल ना मला काम?
भेटेल भेटेल. आणि फार तर मी त्यांना फोन करून सांगतो का एक बाई येऊ राहिली कामाच्या शोधात, तुला असेल गरज तर ठेवून घे कामाला.
हां हां हां,
एवढी मी मदत करू शकतो, बाकी काही नाही. हां ठीक आहे, काय नाही काय नाही आहे.
बरं चालेल. लय उपकार झाले काका तुमचे.
आता काम तुम्ही करणार, मी काय फक्त सांगितलं तुम्हाला. हां, असं सरळ गेलं का तो जो पिवळा बंगला आहे ना तो बाबूरावचाच आहे.
चालेल. हा तो का? हां हां हां,
हां, आणि जा मग.
चालेल चालेल.
ठीक आहे. काय म्हणावं गड्या, बाईकडं पाहिल्यावर कोणी म्हणणार नाही बाई काम करील आणि ती खुशाल काम मागू राहिली. काय प्रसंग आला असेल बाईवर, तिची तिला माहिती गड्या.
आयल्या पोराला तर काहीच कळत नाही अरे हो. इकडं घास वाळलाय आणि इकडं घास हिरवागार आहे. पाणी द्यायचं कवा काय आहे? आयल्या पोराला सांगू सांगू कंटाळा आला बघ. हं? आणि एक तर घास कापायला बिलगायचं आहे. हां, काय करू राहिले? हं? तिकडे तो चारा वाळून चाललाय. हां, कोणतेच कामं सोयीचे करते नाही पोरं. हां, आणि इकडे घास पाहिला कसं झाला. हां, शेळ्या बाकरायला नाही का काला नाही, जनावराला नाही.
पिवळा बंगला पाहिला पण तो बी बंद होता. आता नेमकं इकडं तर कोणी दिसा नाही बी. या इकडं दिसतोय बाई एक बाबा परत, याला तरी विचारून पाहते. ओ काका,
काय हो?
ते पिवळ्या बंगल्यातले लोक कुठं गेले हो?
तुम्हाला त्या पिवळ्या बांगल्यावाल्याचे माणसाचे काय काम होतं?
अहो मी ना लय लांबून आले.
लांबवर?
हा,
कुठं?
मी ते गोंडेगाववरून.
म्हणजे गोंडेगाव शिंगवर?
नाही नाही, नुसतं गोंडेगाव.
मा नुसतं गोंडेगाव?
हा,
काय काम होतं त्यांच्याशी?
होतं जरासं काम.
अहो सांगा ना मग मला.
नाही नाही, तुम्हाला काय सांगून उपयोग आहे, त्यांच्याकडेच काम होतं माझं जरासं.
काय? अहो तुम्ही मला सांगा.
का हो काका, तुम्ही इथलेच गडी आहे का?
ओ बाई, तुम्ही ना मला एक तर ना काकाय म्हणू नका, आणि तुम्ही मला डायरेक्ट गडी केलं का?
हां हां.
हा,
काका नको म्हणू का?
काका म्हणूच नको ना बाई.
बरं. का हो भाऊ?
हा हा, ए बाई, अरे भाऊ सुद्धा नको म्हणू.
नको का?
भाऊ म्हणलं मला इतका राग येतोय, काय सांगावा.
मग म्हणजे काय म्हणू तुम्हाला?
मला डायरेक्ट बाबूराव म्हण.
तुमचं नाव बाबराव?
हा.
असं सांगा ना मग मला.
डायरेक्ट म्हण, काय घाबरू नको.
बरं बरं. का हो बाबराव?
हा.
तुम्ही इडलेच गडी आहे का?
कोण? ए बाई, तुझ्याला गौशत होते का पिवळा बांगल्यावाल्याला?
हा.
तो मालक मी आहे बांगल्याचा.
का हो?
हा.
तुम्ही मालक आहे म्हणता?
हा.
नाही हो, काय खोटं बोलू राहिले तुम्ही.
अहो हा ना, आता तुमचंच खोटं बोलून काय करायचं मला?
तुमच्या पाहून वाटत नाही तुम्ही मालक आहे.
म्हणजे काय बरं, आता काय करायला लागत तुम्ही? हा.
हा, नाही नाही, तुम्ही गाड्यासारखे दिसते म्हणून म्हणले.
अहो गडे गडे नाही जा, आता फक्त मी काय घातले, बरमोडा घातली आणि याच्यावर आले बरं रानात गारका द्यायला.
हा.
म्हटलं चला मावले गडी बाया काय काम करते ते बघायला आलतो रानात.
हा का?
हा.
का हो बाबराव?
हा.
तो एवढा कोट्यावधीचा बंगला आहे आणि तुम्ही म्हणते मीच मालक आहे, तर मग आता काही विश्वास बसा ना बाई.
हा. अरे बाई, हे बघ, विश्वास बसायला आहे ना, नुसतं राहणी मानव नाही राहत.
नाही का?
हा.
हां हां.
माणूस म्हणतो ना, त्या आईला छपरात राहत असो एखादा, पण त्या छपरावाला काय राहते हा दाखवत नाही ना, आणि बंगल्यावाला काय दाखवणार आहे?
हं, हं.
जी परिस्थिती तीच दाखवणार आहे ना.
हां
पण आज मा काय ना, इतके गडी आणि इतक्या बाया कामाला आहे का काही मापच नाही.
हां, म्हणजे तुम्ही मालक आहे बा.
मी स्वतः मालक आहे बाई.
हां.
हा.
तुमच्या अवसानात पाहून वाटत नव्हतं.
तेव्हा तू मा अवसान दे गं सोडून, तुला तो मा अवसानाशी काय करायची तुला? ए बाई ए, तो नाव सांग बरं एकदा तू.
हां. मा नाव आहे ना शांत आहे.
शांता.
हां.
बरं, तो कामाचं काय बोल बरं.
अहो मा आहे ना, आता काय सांगू तुम्हाला.
काय?
मी आहे ना इकडं कामाच्या शोधामध्ये आले.
कामाच्या शोधात?
हां.
ते मला नाही वाटत तू अशी बाई मग काम करशील म्हणून, वाचत नाही तू. तो तब्येतीवरून, तो त्या चेहऱ्यावरून, तो हे डागडागिने गळ्यात, तो त्या हातात बांगड्या.
का?
हा.
अहो हे आहे ना बाजारी डागडागिने, ते काही खरे थोडेच आहे.
अरे बाई, कोण म्हणून बाजारी आहे आणि तू आज राणा तीन राहिले काम पाहायला. तुला माझ्या कोणा पाठवलं?
अहो तिकडं ते एक काका होते उभे, त्यांचं काय नाव ग ते?
हा. हा हा, बरोबर बरोबर.
हां हां हां
मला ना फोन आलता, तर ते मला म्हणा, बाबूराव एक लेडीज येऊ राहिली म्हणा तुमच्या काम पाहायला.
हां हां.
तर तुम्हीच होत्या का?
हां, त्यांचं नाव नाही मला माहिती, पण असे पिवळा शर्ट घालेला होता, उंच होते.
हा, उंच माणूस होता, बरोबर ना?
हां हां. ते म्हणे ते आमचे तिथले ना मोठे शेतकरी, त्यांच्याकडे जा म्हणे, तो पिवळा बांगला दिसतो तिथं.
त्याने माझं नाव सांगितलं का?
हां.
हा, मग बरोबर, त्याला माहिती.
तुमचं नाव नाही सांगितलं, फक्त ते पिवळ्या बांगल्यात जा म्हण, तिकडे तुम्हाला काम भेटेल म्हणा.
हो का?
हां
नाही, मग आपल्या गावात आहे ना, फक्त मीच मोठा माणूस शेतकरी, दुसरा कोणीच नाही.
हां. अहो बाबूराव, काय म्हणले तुमचं नाव बाबूराव?
हा. बाबूरावच ना. हा.
तर ते म्हणे का त्यांच्याकडे ना 10-12 माणसं, 10-12 बाया कामाला आहे म्हणे, त्यांना अजून जास्त माणसांची गरज आहे म्हणे, तुम्ही जा, तुम्हाला तिथं काम भेटेल म्हणे.
हा, भेटेल ना.
हां, म्हणून मग मी गेले तिथं बांगल्यावर, पण बांगला बंद होता ना, मग मी अशीच या रस्त्याने इकडून वावरातून आले, मग तेवढेच मला तुम्ही दिसले.
हा, मी इकडे पाहायला आलतो, पोराने पाणी भरलं की नाही घासाला, घास कापणीला आला येते, चारा तोडणीला आलाय, मग तेच गारक्याला आलतो.
हां. हां, म्हणजे हे सगळं तुमचंच आहे?
हे सगळं आपलंच आहे. हा.
हां, भरपूर शेती आहे मग.
शेती भरपूर आहे आपल्याकडं.
हां.
आज पण जे जवळजवळ 50 माणसं माग कामाला आहे, बाया आणि माणसं.
हां. हा ना.
हा, आणि दर महिन्याला पगार.
हा, तेच मग तुमचं लय मोठं नाव आहे ना, म्हणून ते ऐकून आले मी.
हो हो.
मग तेच होतं, मला एक कामच पाहिजे होतं हो.
काम?
हा.
तुम्ही तर मावारी चेष्टा तर नाही करू राहिले?
नाही हो, तुमची काल चेष्टा करू मी? तुम्ही काय मा चेष्टेचे माणसं आहे का, सांगा बरं.
कारण तुम्ही ना लय मोठ्या घरात जाते बाई दिसतंय.
अहो आता काय सांगू तुम्हाला, ते दुसरे काका भेटले ते बी म्हण तुम्ही तर चांगल्या घराण्यातले, तुम्हाला काय गरज आहे कामाची. ते सगळं खरं आहे हो तुमचं, पण आता आमची काय मजबुरी आहे तुम्हाला कसं सांगायचं.
बरं, काय मजबुरी तुमची?
अहो बाबराव, माझा नवरा आहे ना, त्याचं पॅरालिसिस झटका जायले.
हां, कुठून?
हातापायावरून.
म्हणजे पूर्ण चारही पण?
नाही, चारी नाही हो, दोन.
म्हणजे अर्धांगी वायू गेला का?
हा, अर्धांग अर्धांग व्हायचं.
म्हणजे इडून त्या खालीपर्यंत?
हा, मग ते अर्धांग व्हायचं झटका जायले त्यांच्या, आणि ते घरातच पडेल आथुरणावर.
म्हणजे ते काहीच करते नाही का आता?
नाही ना.
म्हणजे जागची हालते नाही का?
अहो सगळं करायला लागत आहे त्यांच्यावालं.
तुम्हाला?
हा. अहो काय सांगू तुम्हाला, नवऱ्याला ते अर्धांग वाईचा झटका गेला, ते आता आथुरणावर आहे. दोन लहान लहान पोरं आहे, एक पहिलीला एक दुसरीला आहे.
हा का?
हा.
हां.
मग आता मानावरा चांगला सर्व्हिसला होता, पण जसं त्यांचं ते अर्धांग व्हायचं झटका गेला ना, मग ते घरात बसले. मग घरात बसल्या मग आता कमावणार कुणी राहिले नाही ना हो.
हा.
अहो तुम्हाला सांगते, तुमच्या बंगल्यासारखा आहे ना आमचा सुद्धा बंगला होता.
हो का?
हा, पण मिस्टरांच्या आजारपणासाठी ना तो विकून टाकला, विकून टाकला आणि भाड्याच्या खोलीत राहायला आले.
अरे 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 अरे.
आणि एवढा सगळा पैसा आहे ना त्यांच्या आजारासाठी घातला, तरी बी त्यांना काहीच फरक नाही, अजून जाग्यावरच आहे ते.
काय आता जागेवर राहून हे काय उपयोग आहे बाई, तूच सांग आता.
हा, तेच ना.
हा, काय नुसतं त्याच्या का पाहायचं गमन राहायचं, उलट त्याची सेवा करायची. हा चांगलं आहे का? बंगला बाई बांगला गेला आणि आता लोकांच्या दारोदार हिंडायला लागू राहिलं, कामधंदा पाहायला, दोन लेकरं बारीकले.
हा ना.
हा.
अहो तुम्हाला सांगते, खायला भेटत नाही आता एक टायमाचं, काय सांगा ते, एवढी परिस्थिती वाईट आली.
अरे लयच हाल, लयच अवघड दिवस आले हो. का हो बाई, मग तुम्हाला काही आई वडील असतील ना?
हा. अहो माझ्या आईवडील आहे ना, लहानपणीच वारून जायले, तर मी आहे ना अनाथ आश्रमात मोठी झाले.
हा, अनाथ आश्रमात?
हा, मग तिथं अनाथ आश्रमामध्ये ना यांचं आणि माझं तिथं लग्न झालं.
दोघांचं?
हा, मग आमचा एकदम सुखाने चालला होता परपंच. त्याच्यानंतर आम्ही भरपूर इस्टेटही कमावली, सगळं झालं. पण आहे ना, देवाने असा घाला घातला ना, तर त्यांचं असं झालं ते आता घरात बसले आणि मग आता माझ्यावर अशी वेळ आली काम करायची.
हा ना बाई, पण आता कसं आहे पाय बरं, तुला आता सोन्यासारखे दोन लेकरं झाले, दड तुला तो माणूस सोडता ना, दड काय करताय ना, आता तो माणूस तिकडं तू इकडं कामाला कशी कामाला राहशील तू सांग बरं.
अहो मी ना त्यांनी माझ्यासाठी खूप करेल आहे, त्याच्यामुळे आहे ना अशा अवस्थेत सुद्धा मी त्यांना सांभाळू राहिले आता आणि शेवटपर्यंत सांभाळणार आहे मी.
शेवटपर्यंत का?
हो, कारण त्यांनी पण मी कोणी नसताना मला त्यांनी मला पदरात घेतलं, मला खूप माझा चांगल्या प्रकारे त्यांनी सांभाळ केला, त्याच्यामुळं मी आता त्यांची खूप काळजी घेते आणि म्हणजे त्यांची सेवा करायची मला.
हां, सेवा करायची बा आता.
हां
बरोबर. तुम्ही ज्या खोलीत राहत्या त्या खोलीचं काय भाडं आहे तुम्हाला?
हां, तिथं मस्त 5,000 रुपये भाडं आहे.
5,000?
हा,
या बाबू, एवढे पैसे आणता कुठून तुम्ही आता?
मग मी असंच ना काम करते. मी 2-3 ठिकाणी ना आमच्या गावाला धुणं भांडे पण करायची.
हो काय?
हा, आणि त्याच्यामध्ये घर भाडं भरायची.
परत पोराचं शिक्षण.
हा, सगळं करायची. पण मग कसं आहे, त्याच्यात काय मला परवडत नव्हतं.
हां,
त्यांचा दवाखान्याचा खर्च, गोळ्यांचा, याचा त्याचा. मग म्हणले नाही आपण आहे ना दुसरं मोठं काम शोधावा, म्हणजे तिकडे आहे ना आपल्याला थोडेसे जास्त पैसे भेटतील.
हा नाही बरोबर. बरं, तुम्हाला काय काम येतं काय काय नाही सांगा ना मला.
मला येते ना घरातलं धुणं भांडे ते सगळं काम करील मी.
शेतीतल्या?
शेतीतलं बी ना मला एवढं जमत नाही, पण तुम्ही जर शिकवलं तर मी ते बी करील.
आता हे बघा, मला शिकवायला तर काही वेळ नाही.
हां
जसे मावाले माणसं काम करतील, बाया करतील ना, तसं काम करावं लागेल तुम्हाला.
हां हा, त्यांचं पाहून पाहून करील ना मग.
हा, मग तुला मी काम देईल वाटलंच, पण तसं काही नाही.
करील करील. हां हां,
पण मग आता तू येऊन जाऊन करशील का कशी करशील?
येऊन जाऊनच करील ना मी, कारण मा नवरा आहे ना घरी.
बरं, तुला येऊन जाऊन परवडेल का तूच सांग बरं. हां, मला 8लाच बाई वावरात लागते.
हां हा का?
हा, आणि गोंडेगाव इकडून आहे 50 किलोमीटर.
हां हां हा, ते बरोबर.
मग सांग बरं बाई, तू कशी राहणार? मग त्यापेक्षा एक कर ना, मग तू पोरं तू राहीड, तो नवरा तिकडं राहू दे, तो नवरा वाटलं 2 दिवसाला डबा घेऊन पाठी जाऊ कोणाला तरी.
हां, नाही हो, मा नवऱ्याला मी एकट्याला नाही टाकू शकत.
काय
नाही नाही, मग वाटलं तर मी असं करू का, आम्हाला आहे ना छोटासा रूम द्या, मी ना मा नवऱ्याला इकडंच घेऊन येते.
काय? अहो बाई, तुमच्या नवऱ्याला जर आणलं पोरं तुम्ही जर राहिले ना तर तुम्हाला कामच उमजणार नाही इकडं.
हां,
तुम्ही सारखे नवऱ्याचं पाहत बसाल.
नाही हो, अहो त्यांना सकाळी जेवण करून गोळ्या दिल्या का त्याच्यावर डायरेक्ट संध्याकाळीच, त्यांचं काही नाही तसं.
हां,
मग ते तेच म्हणत्या तू तुझे तू कामाला निघून जाय.
कारण मा काय एवढे एवढे कामावाले माणसं आहे ना बाया, ते अजिबात मागं पुढं पाहते नाही.
हां,
नवरा असू नाही तर कोणी असू, डायरेक्ट कामाला बिल का त्या.
अहो मी बी काम करील, तुम्हाला बा तुमचं काम झालं ना म्हणजे बस.
हां, कारण कसं तुमचा नवरा असला म्हणजे तुमचा नवरा कसा आजारी आहे, तुमचा सारखा जीव तुमच्या नवऱ्याजवळ राहील आणि माझा जीव राहील कामावर.
हां, नाही नाही, काय नाही.
मला काम होणं महत्वाचं आहे.
नाही नाही, काम होईल. मी ना तुमचं सगळं काम करील, तुम्हाला सांगते.
पहा बा, नाही तर मग काय मग तुम्ही.
उलट त्या लोकांपेक्षा मी जास्त काम करील.
हो का?
हा.
मग तुमचं नवरा इकडे घेऊन येता का?
हा, म्हणजे कसं आहे, मी आता तिकडं भाड्यानीच आहे ना.
हा.
मग मला एवढा एवढा रूम दिला ना तर माझं ते भाडंही वाचेल, ते पैसे माझे वाचतील, तर मला दुसऱ्या याला काम येतील.
म्हणजे तुम्हाला रूमही द्यावा लागेल मला.
हा, एखादा रूम द्या आणि पोरांना इकडं शाळेत टाकून देईल मी.
हा का?
हा.
बरं, तुम्ही काय महिन्यानं राहता का कसं राहता?
महिन्यानीच राहते ना.
मग सांगा तुम्ही काय महिना घ्याल?
म्हणजे मी आहे ना, मी 20,000 रुपये महिना घेईल.
काय बाई, एवढे 20-20 हजार महिना नाही माग बायाला.
नाही का?
मी 10,000च्या वर महिना देत नाही.
10,000च्या वर.
माणसाला 15 आहे आणि बायाला 10 आहे.
हा का?
हा, माणूस जास्त करतो ना काम, बोजे बाजे उचलितो, तसं बाय माणसाला उचलता येत नाही ना बोजे.
हा. हा.
असं.
नाही, मी बोजे उचलील.
नको बाई, कुठं कळ कोळ निघाली, गाठ बीट आली, बोजे बाजाचं काम नाही माक बायाला.
हा.
शेतीतलं बदल निंदाय खुरपायचं, हे करायचं, ऊस निंदायचे.
बरं जाऊ द्या, 15,000 रुपये द्या, मी सगळं काम करील.
15?
हा, म्हणजे कसं त्याच्यातून मला आहे ना माझ्या नवऱ्याला दवा डॉक्टर वगैरे सगळं करता आलं पाहिजे.
हा का?
हा.
मला तुला तर मग मला काम शिकवावं लागेल.
नाही, माझी मी बरोबर शिकेल ना, त्या माणसांसंग मी बरोबर करीत जाईल.
करशील का?
तुम्ही ठेवा तर खरी कामाला.
बरं, मग ये तू कामाला.
हां.
हां.
चालेल चालेल.
केव्हापासून येशील?
मी ना आता उद्या का लगेच सामानच भरून घेऊन येते.
डायरेक्ट आणते का सामान?
हा, मग मला तुमचं ते रूम बीम दाखवा ना केवढा आहे.
रूम काही नाही, आपल्याच बांगल्याची शेजारची खोली घ्यायची.
आहे का खोली?
हा, खालीच आहे ती.
हां हां.
तिथेच राहू आपण शेजारी, काय टेन्शन नाही.
हां, शेजारी.
हा, मग तिला काय.
हां, बरं, चालेल चालेल चालेल.
हां. म्हणजे मला टपक्यान तुम्हाला आवाज येता येईल ना का बाई आवरलं का नाही, चाल टपक्यान कामाला.
का? हा का? हा, चालेल चालेल.
असं.
ते पण तुम्हाला ते खोलीचं भाडं नाही देणार बरं का मी.
नाही, भाडं नका, तुम्ही तुमच्याकडे भाडं नाही घेऊन राहिले, कारण तुमची नवऱ्याची अवस्था पाहून म्हणलो मी का नको बा, गरीब आहे बा असं.
हां. हा.
हां, बरं आहे की नाही?
हा, बरं, चालेल चालेल.
तुम्ही कधी येत्या?
मी उद्या येते ना सामान घेऊन.
सामान घेऊन यायचं ना उद्या?
हा हा.
बरं, तुम्ही आता उद्या घ्यायचं ना?
हा, उद्या येते ना मी.
मग उद्या काही या.
हां.
मग जा मग बा, ते मालक आले वाटतं बांगल्यावर.
हां.
हां.
मालक?
हां, ते लग्नाला जायला होते ना. मग आता आले घरी ते.
हां हां. तुम्ही मालक आहे ना?
हां, त्यांना भेटून जा तुम्ही. हा.
तुम्ही मालक आहे ना?
नाही, मी आता घास कापितो ना.
मग तुम्ही कोण आहे?
मी गडी आहे त्यांच्याकडं.
गडी?
हा.
तुम्ही तर मला म्हणा मी मालक आहे.
अहो, मग आता काय माहिती, आता मालकाने सांगितलं मी बाहेर गेलो का तुम्ही मालक वर जा, म्हणून मी मालक झालतो.
काय हो मा, एवढा फुकटचा फालतू टाइमपास केला तुम्ही.
म्हणजे?
मला वाटलं तुम्ही मालक आहे का काय, म्हणून मी तुम्हाला एवढं सांगत बसले.
मग मी तुम्हाला तेच म्हणत होतो, मग माबरोबर करशाल का तुम्ही?
काय
काम? मी शिकवायला तुम्हाला होतो ना मग मी.
मग तुम्ही म्हणायचं ना मीच गडी आहे म्हणून.
आता मग तुम्हाला आता म्हणलं ना मी गडीच आहे.
तरी मला वाटलंच होतं का मालक असं नाहीच राहत, हे कोणीतरी दुसरंच दिसतंय, तर तुम्ही गडीच निघाले.
गडीच आहे.
मला वाटलंच होतं तुमचा अवतार गाड्यासारखाच दिसतोय.
अहो बाई काय झालं, मला कोणी टाइमपासला नव्हता ना, म्हणून मी तुमचा टाइमपास केला.
हा हा अय मेले, मी का टाइमपासाची बाई वाटले का तुला?
म्हणजे
हा इड मला मा कामं पडले मा डोक्याला काय बी, आपण इड कधीच मला तू कुठून आलीन काय आलीन काय काम पाहिजे न किती 12 प्रश्न विचारले.
मग तुला काय एवढा राग आला बाई?
हा, मग बरोबर आहे ना, मग सांगायचं ना मी गडी म्हणून, मी काला एवढं सांगत बसले असते तुला?
हा चाल रे दोघं घास कापू चाल.
मी काला कापू अजून मी मालकाशी बोलेल नाही काय नाही.
मग जाय आता अशी. हा आला मालक पाय, लग्नाला गेलता तो.
अय काळ तोंड्या.
हा
हा इड काय कधीचा माझा वेळ घेतला, इड मानावरा घरी आजारी आहे, तुला काय वाटत नाही का?
हो बाई नीट बोला बरं का.
हा म्हणतो मी गडी आहे, काय आव सांगितलं न काय ती पॅन्ट घातली न काय ती नाडी न काय तो चष्मा, आणि इड मार म्हणतो मी मालक आहे ना, अमकं झालं न तमकं झालं. हा
बाई राग नका येऊ देऊ, मालकाने मला तसं सांगितलं होतं, कोणी जर आला आपलं काम पाहायला तर तू काम पाहून घे म्हणा. मग
अरे पण मुडद्या तो मुळे इड मी मानावर आजारी टाकून इड आले माहितीये का? हा
मी काय तुला काय पत्र पाठवलं होतं काय माग आहे म्हणून?
मग सांगायचं ना नीट.
हा
हा नीट सांगायचं ना का आमचे मालक नाही इड. हा
मालकाने मला सांगितलं चांगली विचारपूस करून घ्या.
हा ना इड मा फालतू टाइमपास 2 तास माही घेतले,
हा बाय ठेवायचे असल्यावर विचारपूस करावं लागते बाई.
लाज नाही वाटली तुला?
लाज बीज नको काढू जरा.
हा एखाद्या बाईशी कसं बोला आपण, खोटं नाटं सांगून इड मला बोलावलं इड 2 तास.
हा 2 तास बोलावलं.
मग
काय तुला काही म्हणलं काय?
काय म्हणलं का?
मग
थोबाड जोडील परत जर शब्द बोलला म्हणून तर.
नाही नाही काही बोललो का तुला शब्द तरी?
हा
तुला कामाबद्दलच विचारलं ना, तुला करता येईल का, राहता येईल का इकडं?
काय गरज होती तुला ते विचारायची?
मग
हा तो नाही ना इड शेतीवाडी काही, तूच इड गडी ना, मग बाकीच्या गोष्टी कायला विचारल्या मला?
मला मालकाने सांगितलं तसं सांगितलं मी तुला.
हा बरं थांब आता आहे ना मालकाकडे जाते आणि हे तुझं ढंगडे आहे ना सगळं मालकाला सांगते. हा हा सांगू काय नका?
हो काही सांगू नका बरं का मालकाला. हो नका मालकाला
हा एखाद्या बाईशी कसं बोला याची अक्कल आहे का?
सांगू नका बरं का मालकाला काही.
नाही नाही आता सांगते ना सगळं.
हो मला कामावरून काढून टाकेल बरं का.
हा तुला कामावरूनच काढायला हवी ते आता.
हो बाई असं नका करू ना, असं नका करू नका.
हा नाही नाही आता जाते ना, मालक आलाय ना आता सांगते ना आता जाऊन मी. हा हा टाइमपास म्हणजे तुला का टाइमपासाची बाई वाटली काय मी?
अहो मी तुमचा फक्त टाइमपास घेतला हो. अहो मला इकडं कोणीच नव्हतं घास कापू लागायला ना असं.
हा म्हणजे तू काय दुसरा बाय आल्यावर असं टाइमपास करीत बसतो का? हा लाज नाही वाटली तुला टाइमपास करताना?
हो बाई लाज बीज नका काढू.
मी एवढं मा मनातलं दुःख सांगते, तू मा काय टाइमपास करू राहिला का इड?
हो बाई असं काय बोल नका बरं का.
नाही नाही आता मी मालकाला सांगते ना.
नका ना हो.
या बाय काही नाही माफी, हात नका लावू.
हो नका ना. हो
त्या मालकाला आहे ना कामावरून काढायला सांगते आता. हा.
आईला टाइमपासला बरं नव्हतं कोणी, पण बरं झाले आली ती. पण ते आता तिला काय राग आला नंतर, ती म्हणते तो नाव सांगते मालकाक. हां आता सांगायच्या आधीच आहे ना, आता मीच आता इकून जातो आणि मालकाला आधी जाऊन सांगतो.